140 वर्षांची शैक्षणिक परंपरा असलेल्या प्रायव्हेट हायस्कूल कोल्हापूरमध्ये एक राखी सीमेवरील जवानांसाठी राखी तयार करण्याचा उपक्रम संपन्न झाला. एनसीसीच्या एअर विंग आणि आर्मी बटालियन मुलींचा समावेश होता. विशेष करून तिरंगा आणि चंद्रयान राख्या आकर्षण ठरल्या. अनेक विद्यार्थ्यांनी सीमेवरील जवानांसाठी या राखीवर संदेश लिहिलेले आहेत. कला विभाग प्रमुख प्रशांत जाधव आणि सुनील गोंधळी यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. प्रशालेच्या प्रमुख्याध्यापक गिरीश जांभळीकर, पर्यवेक्षक प्रसन्न जोशी, जिमखाना प्रमुख संतोष गणबावले तसेच एनसीसी विभागाचे DM Redekar व श्रीमती SS Mane madam यांचे या स्पर्धेसाठी विशेष योगदान लाभले. शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी या राख्या विद्यार्थ्यांनी प्रशालेत तयार केल्या. या प्रसंगी पालक, शिक्षक यात सहभागी झाले. सर्व राख्या सीमेवरील जवानांसाठी एकत्रित करून सन्मानपूर्वक पाठवल्या जाणार आहेत. एकूण 300 विविध प्रकारच्या राख्या संकलित झाल्या असून या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये देशप्रेमाची व आपल्या सीमेवरील जवानांना बंधुभावाच्या प्रेमाची, राष्ट्रीय एकात्मतेची प्रेरणा मिळाली.